मागील 8 वर्षांची परंपरा कायम ठेवत जळगाव जामोद तालुक्यातील पाटील नगरमधील नवीन दुर्गामाता मंदिर परिसरात श्रीमद भागवत कथा तथा अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन केले जात असते. यावर्षी सुद्धा गुरुवार दिनांक 16 जानेवारी ते गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 या कालावधीत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. कथा प्रवचन यावेळेस हरिभक्त परायण भिकाजी महाराज मिरगे माटरगाव यांच्या सुमधुर वाणीतून करण्यात आले. दैनंदिन कार्यक्रमामध्ये सकाळी 5 ते 6 काकडा आरती, सकाळी 6 ते 7 विष्णू सहस्त्रनाम, सकाळी 9 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 श्रीमद भागवत कथा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ आणि रात्री 8 ते 10 हरिनाम कीर्तन अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काल दिनांक 22 जानेवारी रोजी नगर प्रदक्षिणा वाडी खुर्द परिसरात करण्यात आली. यावेळी महिला वर्गाकडून प्रदक्षिणा मार्गावर रांगोळीची सजावट करून भक्तांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला. आज दिनांक 23 जानेवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील हजारो भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. MCN news मराठीकरिता विक्रम खुपासे, वाडी खुर्द, जळगाव.